नमस्कार, आपण पाहत आहात LOKHIT LIVE NEWS channel, आवाज सर्वसामान्य जनतेचा. इजनी येथे बंजारा समाज बांधवाचा तीज उत्सव अतिशय साजरा. महागाव तालुक्यातील इजनी येथे बंजारा समाजाची चालू असलेली वर्षानुवर्षे संस्कृती, आई जगदंबा, संत सेवालाल महाराजांची संस्कृती जपत संपूर्ण बंजारा समाज बांधव एकत्र येऊन तो तीज सण साजरा करण्यासाठी सारखं 10 दिवस सारखं विहिरीवरून पाणी आणून टाकून 10 दिवस तीज मोठी केली जाते व 10 दिवसांनी तीज विसर्जन करण्यासाठी मोठ्या उत्साहात तीज साजरी करण्यात आली आहे. यावेळी सर्व समाज बांधव उपस्थित होते. महागाव तालुका प्रतिनिधी तुकाराम उमरे.